मुस्लिम समाजाच्या निषेधानंतर रामगिरी समर्थक राहता तालुक्यातील अस्तगाव येथे रस्त्यावर उतरले आहे. रामगिरी महाराज यांनी पांचाळे गावात प्रवचनादरम्यान मुस्लिम धर्माविषयी केलेल्या वक्तव्याने मुस्लिम समाज नाराज झाला होता. त्यामुळे मुस्लिम समाजाने रामगिरी महाराजांचा निषेध केला. त्यामुळे हिंदू समाज आणि रामगिरी समर्थकांनी अस्तगाव येथे रस्त्यावर उतरून पूर्ण गाव बंद करून रामगिरी महाराजांचे समर्थन केले. यावेळी समर्थकांनी संपूर्ण गावातून फेरी मारून रामगिरी महाराजांचे समर्थन केले असल्याचे पाहायला मिळाले. News17साठी अजय जाधव, अस्तगाव.
प्रयत्न केला तर त्याच ठिकाणी त्याचे तुकडे करू आणि त्याला तिथंच मारून टाकू, एवढीच माझी या सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीने विनंती आहे.
तिकडे जाऊन धर्म म्हणून एकत्र या. आज ती काळाची गरज झाली आहे. आज काय होऊ राहिलं, कोणी आपल्या उरावर बसू राहिलं. आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात एवढे युद्ध लढले, सगळे एकत्र घेऊन लढले. आज आपण त्यांचा आदर्श घेऊन आज एकत्र येण्याची गरज आहे. नाहीतर आज आपण सगळे विखरलं जाऊ आणि आपला धर्मच संपून जाईल. तेव्हा मला सगळ्यांना एक विनंती आहे, आपण फक्त धर्म म्हणून एकत्र या, ते फार महत्वाचं आहे. कारण आता काल परवाचीच गोष्ट आहे, महंत रामगिरीजी महाराज जे आहे होते, त्यांनी एक वक्तव्य केलं, काही चुकीचं बोललं नाही. त्यांच्या कोरोनामध्ये लिहिलेलं आहे तेच फक्त ते बोलले, तर लगेच त्याच्यावर संभाजीनगरमध्ये आपल्या हिंदू तिथं मोठा मोर्चा झाला, श्रीरामपूरमध्ये मोर्चे झाले, इकडे येवलामध्ये झाला, वैजापूरमध्ये झाला. आपल्या तिथे हिंदूंना मारण्यात आले. म्हणजे आपल्या हिंदूंची काही चुकी नसताना त्यांना मारण्यात आलं तिथं आता. आणि असे जर मोर्चे ते काढत असेल तर आपण हिंदू कवर गप्पा बसणार, हा विचार करणं. आणि सगळ्यांनी मला एकच म्हणायचं, सर्वांनी हिंदू म्हणून एकत्र या. जय श्रीराम.
राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.